गेल्या अनेक दिवसांपासून बीडचे मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांच्या खुनाचं प्रकरण चांगलंच गाजतंय. santosh deshmukh यांच्या खुनाचा मुद्दा अधिवेशनात सुद्धा गाजला. विरोधकांनी हा मुद्दा चांगलाच लावून धरला. दरम्यान या प्रकरणात dhananjay munde यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांचं नाव विरोधकांकडून अनेकदा घेण्यात आलं. मस्साजोगच्या गावकऱ्यांचा dhananjay munde यांच्यावर रोष असल्याचं देखील पाहायला मिळालं. dhananjay munde यांना मंत्री केल्यानंतर त्यांचा राजीनामा घ्या अशी मागणी मस्साजोगच्या गावकऱ्यांकडून करण्यात आली होती. या सगळ्या प्रकरणानंतर dhananjay munde यांचा फडणवीस राजीनामा घेणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. दुसरीकडे खाते वाटपात dhananjay munde यांना कुठलं खातं मिळणार हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं होतं. शनिवारी अधिवेशन संपताच खाते वाटप जाहीर करण्यात आलं. यामध्ये dhananjay munde यांना त्यांचं पूर्वीचं कृषी खातं काढून अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण हे खातं देण्यात आलंय. मस्साजोगच्या प्रकरणामुळे dhananjay munde यांचं डिमोशन करण्यात आलं अशा चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू आहेत. dhananjay munde यांना खातं मिळाल्यानंतर त्यांनी एक पोस्ट लिहित त्यांच्या भावना व्यक्त केल्या. मुंडे त्यांच्या पोस्टमध्ये म्हणतात, राज्याच्या अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्रालयाची जबाबदारी माझ्यावर सोपवल्याबद्दल मी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री तथा आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब, आमचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब, ज्येष्ठ नेते आदरणीय खासदार प्रफुल्लभाई पटेल यांसह सर्व पक्षश्रेष्ठींचे मनापासून आभार व्यक्त करतो. राज्यातील जनतेशी थेट निगडीत हे खातं असल्याने मी माझी जबाबदारी चोखपणे पार पाडून माझ्यावर टाकलेल्या विश्वासाला सार्थ ठरवून दाखवेल. दरम्यान मस्साजोगच्या प्रकरणात फडणवीसांनी SIT नेमली आहे. या प्रकरणात पुढे काय होतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Bureau report, Mumbai Tak.